जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आज होणाऱ्या भव्य आणि दिव्य अशा ओपनच्या मौजे कदमवाडी महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिलशेठ धुमाळ यांचा बकासूर आणि राहुल पाटील यांचा मथुर एक हजार एक नक्की कोणत्या गटात पळणार हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन अपडेट आपल्याला लवकर मिळेल. तर मित्रांनो, मथुर आणि चिक्याच्या नावाने दोन चिठ्ठ्या निघाल्या आहे. तर मित्रांनो, गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक सातवरती व गट क्रमांक सेहेचाळीसमध्ये तास क्रमांक पाचवरती मथुर आणि कारुंडेकरांच्या चिक्याच्या नावाने दोन चिठ्ठ्या निघाल्या आहे. तर मित्रांनो, या दोन गटामध्ये आपल्याला मथुर आणि चिक्या पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूरच्या नावाने सुद्धा चार चिठ्ठ्या निघाल्या आहे. तर मित्रांनो, गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक सातवरती, गट क्रमांक सव्वीसमध्ये तास क्रमांक चारवरती, गट क्रमांक अठ्ठावीसमध्ये तास क्रमांक चारवरती आणि गट क्रमांक एकोणचाळीसमध्ये तास क्रमांक एकवरती मोहिलशेठ धुमाळ यांच्या नावाने चार चिठ्ठ्या निघाल्या आहे. तर मित्रांनो, यामध्ये आपल्याला बकासूर पळताना दिसू शकतो. धन्यवाद.